नमस्कार, आपण पाहत आहात Top 1 news. ऐतिहासिक नळदुर्ग नगरीत यंदा श्री गणरायाचे आगमन मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने झाले. गणेशोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण शहरात उत्साह, आनंद व भक्तीचे वातावरण पसरले होते. गणरायाच्या स्वागतासाठी विविध मंडळांनी आकर्षक लेझिम पथसंचलन, ढोल ताशे व पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. ढोल ताशांच्या गजरात, लेझिमच्या तालावर आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरात श्रींचे स्वागत करण्यात आले. लहानांपासून मोठ्यांपासून आणि वृद्धांपासून तरुणांपासून सर्वांनी भक्तिमय जल्लोषात सहभाग घेतला. सजवलेल्या रथातून गणरायाच्या मूर्तीचे आगमन होताच श्रद्धाळूंच्या जयघोषाने संपूर्ण नळदुर्ग शहर दुमदुमून गेले. या आगमन सोहळ्यात भक्ती, श्रद्धा आणि आनंद यांचा सुंदर संगम पाहायला मिळाला. गणरायाच्या या मंगल आगमनाने नळदुर्ग नगरीत भक्तीचा उत्सवमय माहोल रंगला आहे.